तर दोस्तारो तुम्ही हेरू शकता आहे रानकेळ. आटला जो व्ह्यू होतो एकदम खतरनाक आहे. नमस्कार दोस्तारो, तर परत तुम्हाला स्वागत आहे आपली यूट्यूब चॅनल wild King मग. तर आप जा आपण सहज रान फिरायला जाऊ, तर व्हिडिओ शेवटपर्यंत राहा. आवडला तर लाईक करा, आपले मित्राला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला दोस्तारो आपण आता पुढे जाऊ. तर चला मग दोस्तारो आपण आता पुढे जाऊ, हेरू काहीतरी आपल्याला आज नवीन हेरायला भेटत का नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत हेरा दोस्तारो. तर दोस्तारो वाट थोडी आज बरीच अवघड सापडणे आपल्याला, तरी बी आपण वर चढायचा प्रयत्न करू. तर दोस्तारो करून तर प्रत्येकाला माहीतच आहे, तर आता करुंदा फुलांना सीझन, तर करुंदा फुला सुरुवात होईने, थोड्या थोड्या कळ्या यायला करुंदा मी तुम्हाला आता दाखव. तर दोस्तारो तुम्ही येरू शकतास आता करून एक झाड त्याला आता कळ्या यायला सुरुवात होईना. दोस्तारो तुम्ही येरू शकतास आता आठ दिवस मग पूर्ण करुंदा फुली जातील, नंतर मग लागायला सुरुवात होईल. या थोडा थोडा फुला येईल आता. तर दोस्तारो करवंद प्रत्येकालाच आवड, करवंद पूर्ण फुलीनं फळा लागायला सुरुवात होईल नाही, नंतर मग या आमच्याकडे खावाला. तर चला मग दोस्तारो आपण करवंदाना झाड ते हेरा. आता अजून पुढं काहीतरी येऊ आपण. तर चला आपण आपण पुढे जाऊ. तर दोस्तारो आपण आज बराच पुढे निघून आहो. तर आणि भरपूर उंबरना झाड आता. दोस्तारो उंबर प्रत्येकाला माहीत आहे, तर उंबर आहो एकमेव असे झाड त्याला वर्षामधून तीन वेळा फळ ये. आता उंबर झाला फळ यायला सुरुवात व्हायला जाईल आणि भरपूर मोठला झाड आता उंबराना. इकडं पुळस नाही बी झाड दोस्तारो, पुळसनी माहीत आपण मागलेच व्हिडिओ मी गेलो होते. तर चला मग दोस्तारो आपण अजून पुढे जाऊ, हेरू काहीतरी नवीन नवीन. तर दोस्तारो तुम्ही आहे झाडी या आपण मागलेच व्हिडिओ में विषय घेतील का I season मग मत माकी येवर ये मध गोळा कर, ते आता फुलाला सुरुवात व्हाय जायला. तर दोस्तारो आपण बराच पुढे निघून आहो. तर आता आपल्याला अजून एक झाड भेटणार. तर करून बरोबर आहे सीझन मग अजून एक झाडला फळ येतो म्हणजे तोरण. तोरण बी प्रत्येकाला माहीतच आहे. तर तोरण बी आता फुलाला सुरुवात होईलच. तर दोस्तारो तुम्ही येरू शकतास काट तोरणना झाडं, तोरणाच्या काटा राहतात त्या गुलाबनी काटासारखा राहता, एकदा धरता तर सोडता नाही लवकर. तर दोस्तारो तुम्ही येरू शकतास का या तोरणना या फुला सुरुवात होईल फुलाला, लहान लहान कळ्या येईल त्याला बी, त्या बी आठ दहा दिवस मग फुली जाईल. यांना फळं भारी लागलं दोस्तारो खावाला, एकदम गोड राहा.
तर दोस्तारो तोरणा झाड प्रत्येकने रा प्रत्येकला माहीत बी आहे, प्रत्येकने खायला बी हवा. तर तोरणा पिकाला सुरुवात होईना तर मग आपल्याला माहिती करू. मग या आमनी इकडे तोरणा खावाला. तर चला मित्रांनो आपण आता पुढे जाऊ. तर दोस्तारो आपण एक बेकार खतरनाक जागावर गेलो. तुम्ही हेरू शकता जाट किती मोठा कडा. तर दोस्तारो तुम्ही हेरू शकता मग किती मोठा कडा तो. आटला जो व्ह्यू होतो एकदम खतरनाक आहे. तर दोस्तारो तुम्ही हेरू शकता की किती उंच कडा आठ आहे, भरपूर उंच कडा दोस्तारो आठ. आटला जो व्ह्यू तो एकदम भारी आहे. आपण हेरू शकता किती भारी आहे. समोर जो डोंगर आहे तो बी एकदम भारी दिसा आडून. तर दोस्तारो पुढं आपल्याला एकदम भारी वस्तू सापडेल आहे, तुम्हाला मी दाखवते. तर दोस्तारो तुम्ही हेरू शकता आहे रानकेळ. आजपर्यंत कोणी जास्त हेरेल नसावे तिकडं, तर तुम्ही हेरू शकता व्हिडिओमा रानकेळ कशी प्रकार राहते. तर दोस्तारो कौदर आपल्याला प्रत्येकला माहीतच जावा, तो कडाने एकदम मधोमध राहा. तर त्याला जर अशा येणे प्रकारे खांब निघेन त्याला जर फळा येता ते आता पिकाला सुरुवात होईलच. एकदम भारी लागत दोस्तारो. जशी आपली केळी राहा त्याने प्रकारे रानकेळ बी गोड लाग, पण जेव्हा थोड्या बिया राहत्या बस एवढा फरक आहे. तर चला मग दोस्तारो आजसाठी एवढीच माहिती भरपूर होईल. जर व्हिडिओ आवडला हवा तर एक लाईक करा आणि आपला जेवढा मित्र तेवढे त्याला शेअर करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर चला मित्र हो परत भेटूया असेच एक मजेदार व्हिडिओमा. तोपर्यंत जय आदिवासी, जय जोहार.